नमस्कार मित्रांनो, मी Rahul Jalgaonkar. आज आपण पाहणार आहोत सोशल मीडियावरतून किती पैसा येतो. मित्रांनो, सोशल मीडियावरून एवढा पैसा येतो त्याचा आपण अंदाज नाही लावू शकत. व्हिडिओ सुरू करण्याच्या पहिले तुम्हाला मी एक एक्झाम्पल दाखवतो. ही मुलगी बघा, इंस्टाग्रामवरती व्हायरल झालेली आहे आणि इंस्टाग्रामवरती खूप तिने ट्रॉफिक जाम केली आहे. तिचे नाव आहे काजू. तिचा डायलॉग तुम्ही ऐकला असेल, समज नका तुले काजू म्हणतस माले. हा तिचा डायलॉग महाराष्ट्रभर गाजतोय आणि महाराष्ट्रातल्या कोण्या कोण्यात हा व्हिडिओ तिचा लोक बघतायत. एक साधारण घरातली मुलगीसुद्धा स्टार बनू शकते. ही आहे स सोशल मीडियाची पॉवर. मित्रांनो, सर्वात पहिले आपण तिचा व्हिडिओ बघूया. व्हिडिओ फक्त आहे पाच सेकंदाचा.
अरे लोक ज्याला मौत समजतस, आम्ही त्याला सोक समजतस. समज नका तुले काजी म्हणतस माले.
बघितला? एकाच व्हिडिओमध्ये ही मुलगी एवढी फेमस झाली आणि तिला आता ॲड भेटू लागल्या. तिला कंपनीवाले, दुकानवाले तिला ॲड देत आहेत की आमच्या दुकानाची ॲड दे, तुला मी एवढे पैसे देतो, तेवढे पैसे देतो. असे इंस्टाग्रामवरून लोक पैसे कमवत आहेत, ते बी लाखो रुपये. मित्रांनो, आता तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही. तुमचे फॉलोअर्स जर शंभर असेल, पन्नास असेल असेल दोनशे असेल तरीसुद्धा तुम्ही पैसे कमवू शकसाल. तर चला, पैसे कसे येतील ते आपण सांगूया. मित्रांनो, सर्वात पहिले तुम्हाला तुमच्या आय डीवरती शंभर फॉलोअर्स आहे, पाचशे आहे की हजार आहे त्याची तुम्हाला काहीच घेणदेण नाही. फक्त तुम्हाला आणायचे व्ह्यू. तुम्हाला एक व्हिडिओ इंस्टाग्रामवरती पोस्ट करायचे आहे आणि त्या व्हिडिओला तीनशे चारशे लोकांनी किंवा पाचशे लोकांनी तो व्हिडिओ बघितला पाहिजे. म्हणजे कसा बघितला पाहिजे आणि पैसे कसे मिळतील ते तुम्हाला सोप्या भाषेत सांगतो. मित्रांनो, सर्वात पहिले तुम्हाला ॲमेझॉनवरून, फ्लिपकार्टवरून असे ऑनलाईन शॉपिंग खूप आहेत, मिशो आहेत, अशा ह्या वेबसाईटवरून तुम्हाला त्याची लिंक घ्यायची आहे. समजा तुम्हाला पावडर घ्यायचं आहे, जीन्स पॅन्ट घ्यायची आहे, फ्रीज घ्यायचा आहे, मोबाईल घ्यायचा आहे, तुम्हाला काही पण कोणत्याही याची ॲड द्यायची आहे त्याची लिंक तुम्ही कॉपी करा आणि आपल्या इंस्टाग्रामच्या बायोमध्ये ती लिंक टाका आणि त्या त्याच लिंकवर किंवा तुम्ही मोबाईलची ॲडव्हर्टाइजमेंट देत आहेत तर मोबाईलची लिंक टाका. त्या मोबाईलचे तुम्ही फ्युचर सांगा की हा मोबाईल खूप चांगला आहे, मी घेतला आहे, याचे फ्युचर, याला इथे रॅम आहे, एवढा एवढं एवढं त्याचे पूर्ण डिटेल तुम्ही सांगा. तसा व्हिडिओ व्हिडिओ शूट करा आणि तो व्हिडिओ इंस्टाग्रामवरती पोस्ट करा आणि जी तुम्ही मिशोवरून जी लिंक काढलेली आहे ती लिंक तुमच्या बायोमध्ये सेंड करा. जर लोकांनी जर पाचशे लोकांनी जर व्हिडिओ बघितला, त्याच्यामधून पन्नास शंभर लोकांनी बी जर तुमचा मोबाईल घेतला त्या लिंकवरून, तर तुम्हाला मिशोवाले, ॲमेझॉनवाले त्याचं तुम्हाला बोनस देतात. म्हणजे काहीतरी तुम्हाला समजा आपण जर एखाद्या मोबाईलचा व्हिडिओ बनवला, तो मोबाईल जर लोकांनी घेतला शंभर लोकांनी, तर त्या त्या वस्तूचं मिशोवाले किंवा अमेझॉनवाले आपल्याला त्याचं कमिशन देतात. म्हणजे त्या कंपनीने ठरवलं असतं की शंभर टक्क्यामधून पाच टक्के, दोन टक्के किंवा दहा टक्के, म्हणजे आपण अंदाजे सांगतोय, असं कमिशन आपल्याला कंपनी देते. समजा तुम्ही एखादा क्रीम समजा तुम्ही एखादा जर क्रीम घेतला, तुम्ही सांगितलं की ह्या क्रीममुळे माझा चेहरा खूप सुंदर झाला आहे आणि मला त्याच्यावरती पूर्ण माझा चेहरा एकदम क्लीन झाला आहे, हा क्रीम तुम्ही लावा, तुम्हाला याचे साईड इफेक्ट काही होणार नाही, मी याची गॅरंटी घेतो. तुमचे नातेवाईक, तुमचे मित्र वगैरे, तुमचे फॅन्स लोक ते लि तुमच्या लिंकवरून ते टूप घेतील, तो टूप घेतील आणि त्याचे तुम्हाला बोनस मिळतं, म्हणजे कमिशन मिळतं. असंच आपण अमेझॉनवरून, मिशोवरून कोणतीही वस्तू काढून ती वस्तू जर विकली, आपल्या लिंकवरून त्यांनी घेतली तर आपल्याला पैसे मिळतात. असे पैसे इंस्टाग्रामवरून हे लोक कमवतात. इंस्टाग्रामवरून भरपूर काही भरपूर मार्ग आहेत पैसे कमवण्याचे. जे मोठे मोठे स्टार आहेत त्या लोकांना ॲड भेटतात. दुकानवाले, मोबाईल दुकानवाले, कापड दुकानवाले, जीन्स, असं म्हणजे जेवढे जेवढे दुकान आहेत ते लोक त्यांना सांगतात की आमच्या दुकानाची ॲड दे, आमच्या दुकानाचं नाव सांग, हे आमचं दुकान आहे, असं ते लोक त्यांना पैसे देतात. ज्याचे जास्त फॉलोअर्स आहेत त्यांना कधी कोणाला वीस हजार, कोणाला पन्नास हजार, कोणाला एक लाख, कधी दोन लाख, कधी पाच लाख असे पण देतात. ज्याचे कमी फॉलोअर्स आहेत त्यांना कधी हजार, दोन हजार, पाच हजार, दहा हजार असे पैसे मिळतात. मित्रांनो, तुम्हाला बी जर सोशल मीडियावरून पैसे कमवायचे आहेत तर या इंस्टाग्रामवरती या, व्हिडिओ पोस्ट करा. जर तुमचा व्हिडिओ व्हायरल बी नाही होत असेल तर तुम्हाला मी सांगितलं, अमेझॉनवरून, मिशोवरून कोणता पण एखादा टूप वगैरे किंवा मोबाईल वगैरे त्याची ॲड द्या, इंस्टाग्रामवरती पोस्ट करा आणि पैसे कमवा. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. मी Rahul Jalgaonkar, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
समज नका तुले काजी म्हणतस माले.